घेतली तेव्हा दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये एकावन्न हजार धनगड आहेत असं त्यांनी आम्हाला लेखी दिलं. आणि मग आम्ही या सगळ्या मुळामध्ये गेलो, एक आंदोलन उभा केला आणि राज्य सरकारच्या समोर विषय आणला की तुम्ही या महाराष्ट्रातल्या धनगडाची आणि धनगरांची बैठक मंत्रालयामध्ये लावा. आदिवासी जमातीनं विरोध करायची गरज नाही आहे, धनगडाने आम्हाला विरोध केला पाहिजे आणि म्हणून धनगडाची आमची मिटिंग लावा. धनगडाची मिटिंग होऊ शकत नाही कारण धनगड राज्यामध्ये नाही. आणि मग आम्ही एक सरकारला सांगितलं की धनगड राज्यामध्ये अस्तित्वात नाही, तुम्ही आता जी आर काढा. आज जी जी आरची आमची मागणी आहे ती तेव्हाही होती एकोणीसला की तुम्ही आम्हाला यानुसार जी आर काढा, धनगड राज्यात अस्तित्वात नाही. सरकारचे अधिकारी बसले, कोर्टाचे वकील बसले, आमचे मधु शिंदे जे पुण्यश्लोक अहिल्यादेवी प्रबोधिनी विचार मंचचे प्रमुख होते, जी कोर्टामध्ये केस चालू होती ते सगळे बसले. मग आम्ही जी आर वरती आलो तर सगळ्यांचं बसून ठरलं की आता जी आर काढता येत नाही तर तुम्ही आम्हाला ॲफिडेव्हिट द्या की धनगड जमात राज्यामध्ये अस्तित्वात नाही आहे, तो फक्त धनगर आहे. आणि आपल्या धनगर जमातीच्या आंदोलनाला पहिलं यश आलं, राज्य सरकारनं शपथपत्रावरती लिहून दिलं की धनगर जमात राज्यामध्ये अस्तित्वात नाही. आता मग आमचा आशा पल्लवीत झाल्या की हायकोर्टामध्ये आमच्या बाजूने निर्णय आलाच पाहिजे, कारण याच्यापूर्वी कोर्टानं एखाद्या राज्यामध्ये एखादी जमात शून्य असेल तर त्या ठिकाणी कोण आहे हे कोर्टाला सांगायचं आहे. आणि म्हणून कोर्टामध्ये ही केस चालली. परत तीन अफिडेव्हिट दिले सरकारनं. दुर्दैवानं तिथं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील बाबळा नावाचं गाव आहे, या गावामध्ये धनगर समाजाची लोक आहेत आणि तिथं खिलारे नावाचं कुटुंब आहे. त्या खिलारे नावाच्या कुटुंबातल्या लोकांनी एकोणीसशे एक्कावन्न पूर्वी जे त्यांचे शाळेचे दाखले आहेत त्या दाखल्यामध्ये खाडाखोड केली. धनगर असणाऱ्या दाखल्यावरती र च्या जागी ओव्हर रायटिंग करून ड केलं आणि त्यांनी धनगडाचा दाखला काढला. हे कुणाला माहित नव्हतं. आम्ही तिथल्या तहसीलदारांच्याकडे माहिती घेतली तेव्हा त्यांनी आम्हाला दिली नव्हती. परंतु केस अंतिम टप्प्यात आल्यानंतर आदिवासी जमातीची लोक जी आपल्या विरोधात तिथं केस लढत होती, चार पाच त्यांच्या संघटना होत्या, त्यांनी ती कागदपत्र सादर केली कोर्टासमोर की तुम्ही धनगड नाही म्हणताय, राज्य सरकार धनगड नाही म्हणताय, धनगर जमातीचे लोक त्यांचे वकील म्हणताय धनगड राज्यामध्ये नाही, आणि हे सहा दाखले आमच्याकडे आहेत, ते त्यांनी तिथं कोर्टासमोर मांडले. आणि मग परत आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न केला, कारण त्याची चौकशी झाली होती, व्हिजिलन्स रिपोर्ट आला होता की या खिलारे कुटुंबांनी ओव्हर रायटिंग करून दाखले काढलेले आहेत. आणि तारीख तर शेवटची तारीख होती, त्या ज्या कोण मॅडम होत्या त्यांच्यावरती काहीतरी राजकारण झालं आणि उद्या आमची धनगडाचे दाखले रद्द करतो असं त्यांनी सांगितलं आणि आदल्या दिवशी त्या रजेवरती गेल्या.
तारीख झाली. कोर्टाचं म्हणणं असं आलं की आता इथं तुम्ही धनगर नाही म्हणताय, राज्य सरकार म्हणताय शपथपत्रावरती धनगर नाही, आणि हे सहा दाखले माझ्या समोर आहेत, त्यांच्याकडे जात पडताळणी आहे आणि त्यामुळं जात पडताळणी प्रमाणपत्र असल्यामुळं आम्ही या विषयावरती धनगर नाही हे सिद्ध करू शकत नाही आणि दुर्दैवानं आमच्या विरोधामध्ये निकाल गेला. आता आमच्या आशा का पल्लवी झाले. सुप्रीम कोर्टानं मागच्या महिन्या दीड महिन्यापूर्वी एक निर्णय दिला, सहा विरुद्ध एक या बेंचनं एक निर्णय काय दिला की या देशातल्या एस सी आणि एस टी, एस सीच्या जाती आणि एस टीच्या जमाती यामध्ये उपवर्गीकरण करण्यास परवानगी दिली. उपवर्गीकरण म्हणजे काय? आपण जसं भटक्या विमुक्तामध्ये आहे त्यामध्ये आपण एन टी क आहे, नंतर वंजारी समाजाचं अडीच टक्के वेगळं आरक्षण आहे, असं बायफर्गेशन करण्यास परवानगी दिली. आणि म्हणून मग आता आम्ही सरकारकडे आमची अशी मागणी आहे की जर तुम्ही दोन हजार एकोणीस ला शपथपत्रावरती धनगर जमात राज्यामध्ये अस्तित्वात नाही हे शपथपत्रावरती लिहून दिलाय, आता आज तुम्ही तात्काळ महाराष्ट्रातले सगळे धनगर रस्त्यावरती उतरलेत. हे जे सहा दाखले बोगस आहेत धनगर जमातीच्या लोकांनी काढलेले ते आजच्या आज तात्काळ रद्द करा. आणि हे रद्द झाल्याच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये झिरो धनगर आहे हे सिद्ध होत आहे आणि त्या जागी धनगर आहे असा जी आर राज्य सरकारनं काढावा, यासाठी आम्ही सगळे रस्त्यावरती उतरलेलो आहे. रस्त्यावरती उतरण्याचं दुसरं कारण हे जे लोक आम्ही राजीनामा देतो, आम्ही आव करू त्याव करू, अरे तुमच्यावर आम्ही अन्याय करत नाही. आदिवासी जमातीच्या लोकांना माझी हात जोडून विनंती आहे, अरे तुम्ही आमचे मोठे भाऊ आहात, तुम्ही मोठे असाल नसेल आम्ही मोठे असो, पण आपण भाऊ भाऊ आहोत. आप तुमच्या आरक्षणावरती अतिक्रमण करणं, आक्रमण करणं, तुमचं हिसकावून घेणं या महाराष्ट्रातल्या धनगरांचा स्वभाव नाही आहे. आम्ही कधीच कुणावरती अन्याय करत नाही, आमचा अन्याय कुणावर होत नाही. अरे एका आमच्या गावातल्या लहान मुलीवरती, मागासवर्गीय मुलीवरती एखाद्या नराधमानं अत्याचार केला म्हणून राखणारा, शाळा न शिकलेला बापू बिरू हातामध्ये कुऱ्हाड घेतो, बंदूक घेतो, वीस वीस तीस तीस वर्ष उसामध्ये काढतो, काही त्यांचा संबंध नव्हता, त्यांच्यावरती तर कुणी अन्याय केला नव्हता, कुणाच्यात हिंमत नव्हती त्यांच्यावरती हात उघडायची, परंतु गावातल्या एका मागासवर्गीय मुलीवरती अन्याय होतोय, तिच्यावरती अत्याचार होतोय, पोलीस त्याला न्याय देऊ शकत नाही, तर बापू बिरू हातामध्ये बंदूक घेऊन बाहेर पडतो. या कुळातले आम्ही आहोत, आम्हाला अन्याय करायचा नाही आहे. म्हणून आदिवासी लोकांना माझी हात जोडून विनंती आहे, बाबांनो तुमचं जे सात टक्क्याचं आरक्षण आहे त्यातलं राजकीय असेल, शिक्षणाचं असेल, नोकरीतलं असेल, तुमचं केंद्राचं आणि राज्याचं बजेट असेल, हे सात टक्के वेगळं करा.
त्यामध्ये धनगरांना घुसायचं नाही आहे. ते तुम्ही वेगळं करून त्याला एस टी ए म्हणा, काय तुम्हाला नाव द्यायचं द्या, त्याला ब्रॅकेट करा. आणि आम्ही आता साडेतीन टक्के एन टी सी मध्ये आहोत, आमचं एस टी बी करा, एस टी टू करा, त्याला काय नाव द्यायचं द्या. तुमचं राजकीय आरक्षण वेगळं, आमचं राजकीय आरक्षण वेगळं. तुमचं नोकरीतलं सात टक्के आरक्षण वेगळं, धनगरांचं नोकरीतलं साडेतीन टक्के आरक्षण वेगळं. तुमचं शिक्षणातलं सात टक्के वेगळं, आमचं साडेतीन टक्के वेगळं. तुमचं केंद्राचं बजेट येणारं सात टक्क्याच्या लोकसंख्येनुसार येईल, आमचं साडेतीन टक्क्याच्या लोकसंख्येनुसार येईल. राज्याचं बजेट तुमचं सात टक्क्याच्या नुसार येईल, आमचं साडेतीन टक्के. कुठं अन्याय होतोय? मला त्यांना विनंती करायची आहे, अरे तुम्ही मोठं मन करा. तुम्हाला आदिवासी मंत्र्यापेक्षा दुसरं कुठलं खातं देत नाहीत. हे धनगर तुमच्या बाजूने येऊ द्या, तुम्ही राज्यात किंग व्हाल, किंग. हे धनगर जेव्हा आदिवासी होतील ना तेव्हा तुम्ही या महाराष्ट्रामध्ये किंग व्हाल. तुम्ही जरा विषय समजून घ्या, नीटपणे समजून घ्या. आणि आज ना उद्या हे बायफर्गेशन होणार आहे, उपवर्गीकरण हे होणार आहे. आज नाही झालं तर उद्या होईल, उद्या नाही झालं तर परवा होईल. हे झाल्याशिवाय राहणार नाही. मग कशासाठी तुम्ही आमच्यावरती अन्याय करताय? आणि आदिवासी बेल्ट वेगळा आहे. आदिवासी कुठं आहे? नंदुरबारमध्ये, आमची संख्या तिथं नाही आहे. आदिवासी कुठं आहे? पालघरमध्ये, आमची तिथं संख्या नाही आहे. आदिवासी कुठं आहे? ठाण्यामध्ये, तिथं आमची संख्या नाही आहे. आदिवासी कुठं आहे? गडचिरोलीमध्ये, तिथं आमची संख्या आहे पण ती कमी आहे. आदिवासी कुठं आहे? नागपूरमध्ये, तिथं आमची संख्या कमी आहे. आदिवासी कुठं आहे? गोंदिया, भंडारा, वर्ध्यामध्ये, तिथं आमची संख्या आहे पण ती तुम्हाला तिथं आमचा पोरगा उभा राहिला आणि आमदार होईल अशी संख्या नाही आहे. हा विषय तुम्ही समजून घ्या. तुमची संख्या दिंडोरीमध्ये आहे, तिथं आमची संख्या आहे पण एखाद्या दुसऱ्या मतदारसंघामध्ये आहे. नांदगाव सारख्या मतदारसंघामध्ये आम्ही पस्तीस चाळीस हजार आहोत, तर दुसऱ्या मतदारसंघामध्ये नाही. आमचा बेल्ट कुठं आहे? पश्चिम महाराष्ट्र. आमचा बेल्ट कुठं आहे? मराठवाडा. आमचा बेल्ट कुठं आहे? विदर्भामधला यवतमाळ, विदर्भामधला अमरावती, हे अशा ठिकाणी आमचा बेल्ट आहे. इकडं नाशिकला आहे. आणि त्यामुळं आमचा तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही. नव्वद विधानसभा मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये असे आहेत की जिथं धनगरांची संख्या पंचवीस हजार ते एक लाख सात हजार आहे. आणि मी कालच ती यादी काढून सरकारला दिली आहे. हे तुम्ही बघा, तुम्ही विचार करा. धनगरांची ताकद या महाराष्ट्रामध्ये मोठी आहे. पंचवीस हजाराच्या खालचे असंख्य मतदारसंघ आहेत, ते आम्ही दिले नाहीत. पण पंचवीस हजारापासून एक लाख सात हजारापर्यंत मतदार असणारे नव्वद विधानसभा मतदारसंघ या राज्यामध्ये आहेत. आणि त्यामुळं कुठलंच टेन्शन सरकारनं घेण्याची आवश्यकता नाही. सरकारनं तात्काळ आजच्या आज हे सर्टिफिकेट रद्द करावेत. आज आमची पोरं उपोषणाला बसून पंधरा दिवस झाले. अरे त्या पोरांच्या किडन्या फेल होतील.
पंढरपुरामध्ये, लातूरमध्ये, नेवासा फाट्यावरती पोरं उपोषणाला बसलेले आहेत. सरकारनं दाद घेतली नाही असं म्हणत नाही, सरकारनं दखल घेतली, सरकारनं तीन चार बैठका लावल्या, परत तिकडे कुणीतरी मोहोळ उठवतोय आदिवासी जमातीचा विरोध, मग परत येरे माग म्हणजे मागलं तसंच तुम्ही करणार, आमचं परत हे ह्याचा विरोध आहे त्याचा विरोध आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या धनगर समाजाने एकजूट झाला पाहिजे, सतर्क झाला पाहिजे, या आरक्षणाच्या बाबतीमध्ये ताकदीने एकत्रित आलं पाहिजे, गट तट पक्ष पार्ट्या नेता बाजूला ठेवला पाहिजे. या एस टी आरक्षण अंमलबजावणीमध्ये धनगरांचं हित आहे. या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीमध्ये धनगरांना राजकीय प्रतिनिधित्व मिळू शकतं. याच एस टी आरक्षणामध्ये धनगर समाजाची पोरं I A S I P S होऊ शकतात. आणि म्हणून आम्ही सगळेजण एकत्रित आलोय, ताकदीने एकत्रित आलोय. आणखी जरी लढा तीव्र करावा लागला आणि त्यासाठी वाटेल ते काय करावं लागेल ते करण्यासाठी गोपीचंद पडळकर हा धनगर जमातीच्या बरोबर असणार आहे, ताकदीने आम्ही बरोबर असणार आहे. हे आमदारकी बिमदारकी मला समाजामुळे मिळाली आहे, त्यामुळे मी त्याचा लय विचार करत नाही. मी समाजाचा जो विषय आहे तिथं मी समाजाच्या बाजूने उभा राहतो.
पडळकर साहब तुम आगे बढ़ो.
आणि त्यामुळे या धनगरांच्या वरती जेवढा अन्याय झालाय आतापर्यंत तो जर पुसून सरकारला काढायचा असेल तर तात्काळ या सगळ्या विषयाची अंमलबजावणी सरकारनं करावी. आमची लोक जी शेळ्या मेंढ्या घेऊन रात्रंदिवस फिरताय, कोल्हापूरची काय परिस्थिती आहे, सगळ्या आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यापर्यंत सगळे कोल्हापूरचे मेंढपाळ आहेत, आहेत की नाही? आज ती नऊ नऊ महिने घरी येत नाहीत, दहा दहा महिने घरी येत नाहीत, काय मेंढपाळ असेल वर्ष वर्ष घरी येत नाही. कुठं आहे त्याला घर, कुठं आहेत बायका पोरं, कुठं आहे त्यांचं शिक्षण, कुठं आहेत शाळेला पोरं? अरे त्यांच्या पाठीमागे पोरं फिरतायत आज आठ आठ दहा दहा वर्षाची, ती शाळेत नाहीत जात. आम्ही जेव्हा फिरतो भेटतो लोकांना, आम्ही तुमच्याला काही मागत पण नाही, तुम्ही आम्हाला काही देत पण नाही. आम्हाला काय मिळतंय? बांधावर गेलं दोपाट्या, रानात पाणी पाजायला गेलं पुला त्यांच्या बंधाऱ्यावरती डोकं फोडायचं, मेंढरं उचलून घेऊन जायचं, मेलेली मेंढरं त्याचं मटण दिलं नाही म्हणून गुरासारखं मारायचं. अरे आम्ही काय केलंय? मेंढपाळाने काय केलंय तुमचं? मेंढपाळाने कधी कुणावरती अन्याय केला नाही. जर चुकून त्याच्याकडून एखाद्या पिकात गेला असेल त्याला सांगा, भरपाई घ्या, तुमचं नुकसान झालं असेल तर. पण तुम्ही गुरासारखं मारताय. म्हणजे एका बाजूला आम्ही या राज्याला देशाला चांगल्या प्रतीचं मांस मिळावं म्हणून आमचा मेंढपाळ दिवसभरात पस्तीस किलोमीटर चालतोय, उभ्या उभ्या जेवतोय, हातात भाकरी तळ हातावरती घेऊन बसून जेवायला सुद्धा त्याला येत नाही, कारण मेंढरे एका जागेवरती थांबत नाहीत. अशा मेंढपाळांच्या बाबतीमध्ये तुम्ही भूमिका कुणी घेतली नाही आतापर्यंत. आता राज्य सरकारनं रानगे साहेबांनी सांगितल्यापर्यंत आता पहिल्यांदा चांगल्या योजना आणलेल्या आहेत, त्या योजना चांगल्या आहेत, त्याबद्दल काय आमचं दुमत नाही. पण आता एस टी आरक्षणाची अंमलबजावणी हा आमच्यासाठी महत्वाचा विषय आहे. म्हणजे पुढच्या पिढीत आमचा पोरगा मेंढर राखणार नाही. जेव्हा धनगर मेंढ्या राखायचा बंद होईल तेव्हा या महाराष्ट्रातल्या लोकांना कुत्र्याचं मटण खावं लागेल. ही परिस्थिती आहे. तुम्ही मारता ना आम्हाला, तुम्हाला बोकडाचं मटण कोल्हापूरला आल्यानंतर सगळ्याला वाटतंय मटण खावं, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा. अरे जर धनगराला तुम्ही मारता, तुमचं आम्ही काय मागत नाही, सरकार कुठली सुविधा देत नाही आणि या रानातनं फिरत असताना तुम्ही त्याला गुरासारखं मारता, पोलीस त्याची दखल घेत नाहीत आणि मग जर धनगरांनी मेंढ्या आणि शेळ्या राखायचं बंद केलं तर काय होईल अवस्था? लोकांना म्हणजे गोपीचंद काही बोलतो. ही परिस्थिती आहे, ही परिस्थिती येणार आहे. आणि म्हणून धनगर जमातीनं आज रस्त्यावरती महाराष्ट्रामध्ये सगळे उतरलेत. सगळ्या धनगरांनी ताकद दाखवलेली आहे. कोल्हापूरमधले सगळे धनगर एकत्रित आले, त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. राज्य सरकारला मी इशारा देतोय, राज्य सरकारनं धनगर समाजाची तात्काळ योग्य दखल घ्यावी, आजच्या आज ते दाखले रद्द करावेत आणि महाराष्ट्रातल्या धनगरांना एसटीचा जी आर काढण्याच्या बाबतीमध्ये सरकारनं ठोस भूमिका घ्यावी, हे मी कोल्हापूरमधल्या सरकारला सांगतोय. सरकारच्या बाजूने कायम धनगर राहिलाय. धनगरांना प्रत्येक ठिकाणी पुढं केलं गेलंय. लढायला धनगर, धनगर काय द्या मागं, मत द्यायला धनगर, तिकीट द्यायला धनगर चालत नाही. तुम्ही निवडून येणार का? तुमच्या अरे आमच्याकडे कारखाना असता, आमच्याकडे सुतगिरणी असती, आमच्याकडे जिल्ह्याची बँक असती, तर मग आम्ही कशाला आरक्षण मागितलं असतं? नसतं मागितलं ना. आमचा पण एखादा चेअरमन, राज्यात एक चेअरमन तुम्ही साखर कारखान्यात दाखवू शकत नाही. राज्यात सुतगिरणी नाही, एक अण्णासाहेब डांगे साहेबांची, एक गणपतराव देशमुख साहेबांची जुनी सुतगिरणी, तिसरी सुतगिरणी नाही, काहीच नाही, कशातच काय नाही. आणि आम्ही कुठं सोसायटीचा चेअरमन, आम्ही कुठं ग्रामपंचायतचा सरपंच, ती होतच की गावाचं आमचं तिथं सरपंच कोण, आम्हीच होणार का दुसरा होणार आहे? त्यात पण मारामाऱ्या, भावाच्या विरुद्ध भाऊ, आईच्या विरुद्ध मुलगी, बापाच्या विरुद्ध पोरगा, चुलत्याच्या विरुद्ध पुतण्या, हे राजकारण आमचं सुरू आहे. आणि म्हणून आम्हाला आरक्षणाची अंमलबजावणीची गरज आहे आणि ती अंमलबजावणी सरकारनं तात्काळ करावी. त्याला आता कायदेशीर बाजू आहे. धनगर आडमुठे भूमिका घेत नाही. धनगर जमातीची जी मागणी आहे ती कायद्याला धरून मागणी आहे आणि त्यामुळं त्यामुळं आता ज्या ताकदीनं तुम्ही एकत्रित आला त्याच ताकदीनं पुढे सुद्धा आपण एकत्रित यावं. आणि सगळ्याला विनंती आहे, आपण हायवेवरती शेळ्या मेंढ्या आलेल्या आहेत त्यांना घेऊन आपण हायवे रोखायला जाऊ. हा?
हॅलो, सर्वांना विनंती आहे, हायवेला जायचं नाही. आपण पलीकडे मेंढरा आहे तिथं गोपीचंद पडळकर साहेब तिथं येतील आणि तिथं समारोप करायचा आहे.